नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्या खात्यात अजून पैसे आले नसतील तर पुढे काय करायचं हे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमचे बाकीचे हप्ते जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे तसेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे ॲडव्हान्स पैसे कसे मिळवायचे हे समजून जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपल्या लाडक्या बहिणींना या योजनेत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हप्ते अजून मिळाले नाहीत. आता असं सांगितलं जात आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते दिवाळी गिफ्ट म्हणून ॲडव्हान्समध्ये दिले जाणार आहेत. आता ही एक चांगली बातमी आहे. दिवाळीला 3000चा अतिरिक्त बोनस मिळणार आहे, म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते ॲडव्हान्समध्ये दिले जातील. पण प्रश्न असा आहे, जेव्हा पहिल्याच हप्त्याचा काहीच ठाव ठिकाणा नाही तेव्हा मग ॲडव्हान्स हप्ता कसा मिळणार? अशा परिस्थितीत पुढे काय करायचं? मी तुम्हाला इथे काही गोष्टी सांगणार आहे, ज्याचं तुम्ही पालन केलं तर तुमचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील. लक्षात ठेवा, तुम्ही विचार करत असाल की आता काय होणार, तर मी तुम्हाला सगळं सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व काही समजून जाईल. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्ते अजून मिळाले नाहीत आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरसाठी तारीख ठरवली आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत ॲडव्हान्स हप्ते दिले जातील. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला 1500 रुपये हप्ता दिला जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली की 2-2 महिन्यांचे हप्ते ॲडव्हान्समध्ये दिले जातील. तुम्हाला आठवत असेलच की जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र दिले होते आणि सप्टेंबरचा हप्ता वेगळा दिला होता. आता दिवाळीच्या निमित्ताने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते 3000च्या स्वरूपात बोनस म्हणून दिले जातील. आता प्रश्न असा आहे की जुलै आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हप्ते अजून मिळालेच नाहीत, तर यासाठी तक्रार कुठे करायची, तर हे आपण बघणार आहोत. ज्यांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज केले होते त्यांना जुलैपासून लाभ मिळणार होता. जर तुमचा अर्ज मंजूर असेल आणि तरी पैसे आले नसतील तर 10 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या खात्यात एकत्रित 7500 रुपये जमा होतील. यासाठी तुम्हाला तुमची तक्रार नोंदवावी लागेल, जेणेकरून तुम्हाला योग्य वेळी पैसे मिळतील. जर 8 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर तुम्ही जवळच्या अंगणवाडीत जाऊन तुमची तक्रार नोंदवू शकता. अंगणवाडी सेविकेकडे तुमची तक्रार दाखल करायची आहे. शिवाय सरकारने बँकांना निर्देशपणे आदेश दिले आहेत की कोणाचेही पैसे कापले जाऊ नयेत. जर असे झाले तर संबंधित बँकांवर कारवाई केली जाईल. तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला कळवा की कोणाचे पैसे कापले गेले आहेत आणि तुमची बँक शाखा कोणती आहे. महिलांनी अनेक ठिकाणी बँकांच्या विरोधात आंदोलन केलं आहे, कारण बँकांवर लोड येऊन कामात उशीर होत आहे. काळजी करू नका, तुमची तक्रार 8 ऑक्टोबरपर्यंत नोंदवा. सगळ्यांचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत खात्यात येऊन जातील. जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.